अ, मी संतोष कुमार अप्पा होनराव, होनराव कंपनीचे प्रोप्रायटर. सन्मान्य काळेसाहेब यांचा वाढदिवस आहे, तरी अ, मार्केटमधील अ, मी सर्व शेतकरी बांधव, व्यापारी अ, अ, ओ- व्यापारी, ओतूर मार्केटचे सगळे तरकारीचे आडतदार, कांद्याचे आडतदार यांच्यातर्फे काळेसाहेबांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच ओतूर मार्केट ओतूर मार्केटचं नाव हे अ, फार फार मोठ्या प्रमाणात अ, लांबवर दूरवर गेलेलं आहे. अ, मुंबईचे व्या- व्यापारी सुद्धा पहिल्यांदा ओतूर मार्केटचा भाव काय झाला त्याच्या हिशोबाने ते भाव करतात. आणि दुसरं असं की आत्ताच काळे साहेबांनी एक डिजिटल प्रण प्रणाली आणलेले आहे, जेणेकरून अ, शेतकऱ्यांना डिजिटल काटापट्टी मिळते, घर बसले त्यांना डिजिटल पट्टी अ, पट्टी पाहायला मिळते. म्हणजे जो पारदर्शक पण असतो तो काळे साहेबांनी मार्केटमध्ये आणलेला आहे. असे या कर्तृत्वान व्यक्तिमत्वास मी माझ्या होनराईन कंपनीतर्फे तरकारी आडतदार असोसिएशन, कांदा आडतदार असोसिएशन, शेतकरी बांधव, सगळे व्यापारी व मार्केटच्या सर्व घटकांच्या वतीने काळे साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा थांबतो. धन्यवाद.